जय हिंद दोस्तों, मैं शुभांगी सुक्रे आप सभी का स्वागत करती हूँ TikKar Marathi SSC exams ये हमारे नए यूट्यूब चैनल पे। तो SSC GD के लिए हमने यहाँ पे हिंदी व्याकरण की सीरीज चालू की है। आज का है हमारा 9वां लेक्चर। 8 लेक्चर हमने लिए हैं। इसमें हमने PYQ का समावेश ज़्यादा से ज़्यादा किया है ताकि बच्चों को पता चले कि हिंदी व्याकरण में SSC GD में क्या क्या टॉपिक से क्वेश्चन आते हैं। ठीक है, तो जो बच्चे अभी आए हैं लेक्चर में तो जल्दी से जल्दी ये लेक्चर शेयर कीजिए ताकि उन बच्चों तक पहुंचे जिनको पता ही नहीं है कि SSC GD के लेक्चर बाकी सब्जेक्ट सब मराठी में चालू हुए हैं। ठीक है, सबको गुड आफ्टरनून। ये जो सेशन चालू हुआ है फटाफट लिंक शेयर कीजिए ताकि हम आगे बढ़े। हिंदी व्याकरण स्कोरिंग सब्जेक्ट है, ठीक है, तो कोई भी इग्नोर ना करे हिंदी व्याकरण को। सबको गुड आफ्टरनून। लेक्चर की लिंक शेयर कीजिए आपके फ्रेंड्स तक, जहाँ पे अब आप लोग पढ़ाई करते हो, डिस्कशन करते हो। ठीक है, चलो पहला क्वेश्चन देखने के पहले end of the year sale. ठीक है, आता एंड ऑफ इयर सेल आपले SSC GD साठी एक महत्वपूर्ण बॅच चालू होत आहे. ठीक आहे, तर त्या बॅचची फी आहे 1499 मूळ फी आहे, पण एंड ऑफ इयर सेल आहे म्हणून आपण त्या बॅचच्या फीवर, ठीक आहे, म्हणून आपण त्या बॅचच्या फीवर काय करत आहोत, 40% सूट देत आहोत. 1499 ची बॅच तुम्हाला भेटत आहे फक्त आणि फक्त 899 ला. तर ज्यांना ज्यांना बॅच घ्यायची आहे त्यांनी ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. कुपन कोड त्याच्यासाठी आहे DEC40. त्याच्यासाठी TikKar Marathi ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये तुम्हाला कोर्स भेटेल SSC GD fast track batch. ठीक आहे, कुपन कोड यूज करा. काही नाही अडलं तर ऑफिस नंबरवर कॉल करा. आजचा आपला पहिला प्रश्न, निम्नलिखित वाक्य में रेखांकित शब्द के विलोम शब्द का प्रयोग करके रिक्त स्थान की पूर्ति कीजिए. विलोम शब्द यानी की विरुद्धार्थी शब्द, बरोबर. आपल्याला इथे काय करायचं आता एका शब्दाला अधोरेखित केले त्याचा विरुद्धार्थी शब्द चार पर्यायामधून ओळखायचा आहे. हिंदी व्याकरण तुम्ही स्टार्टिंग पासून बघत आहात तर तुम्हाला कळतंय की कशा पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत. बघा, यदि उन्नति उचित दिशा में न हो तो वह डैश डैश का कारण बनती है. ठीक आहे, म्हणजे आपली जर प्रोग्रेस जी आहे योग्य मार्गाने जर होत नसेल तर ते कशाचं कारण बनतं? अपमान, उन्नती, अवनती, दुराग्रह. I think काल आपण बघितले आग्रह, दुराग्रह. ठीक आहे, मग उन्नतीला विरुद्धार्थी शब्द काय आहे?
उन्नती होणे, विकास होणे, प्रगती होणे. मग त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अधोगतीच्या मार्गाने जाणे म्हणजेच अवनती होणे. पर्याय कोणता योग्य आहे आपला? पर्याय 3 योग्य. पुढचा प्रश्न, नीचे दिए शब्द के लिए उचित वाक्यांश दिए गए विकल्पों में से चुनिए. गोचर मतलब क्या होता है? जिसका ज्ञान इंद्रिया द्वारा हो सके, गाय को चराने वाला गोचर, जिसका ज्ञान इंद्रिया द्वारा न हो सके और जो गाय के साथ चलता है उसे कहते हैं गोचर. गोचर किसे कहते हैं? चार पर्यायों में से कौन सा आंसर सही होगा? गोचर, हमें लगता है कि गो मतलब गाय और चर मतलब चराने वाला, गाय को चराने वाला गोचर. दो पर्याय बहुत जन दे दे हो गए. गोचर यानी कि जिसका ज्ञान इंद्रिया द्वारा हो सके उसे कहते हैं गोचर. ऑप्शन पहला वाला बराबर है. ठीक है, थोड़ा सा मुश्किल है हिंदी समझना हमारे बच्चों के लिए, हो ना? आपल्या मुलांसाठी, टिक्कर मराठी पोलीस भरतीच्या मुलांसाठी हे जरा समजणं थोडं अवघड आहे. पण SSC GD जे विद्यार्थी मित्र देत आहेत त्यांच्यासाठी तर हे करावंच लागेल. इंग्लिश व्याकरण किंवा हिंदी व्याकरण दोन्ही एकमेकांसाठी और आहे. मग बघा तुम्हाला कोणता विषय घ्यायचा आहे ते. ठीक है. निम्न वाक्य में त्रुटि पहचान कर वाक्य शुद्ध कीजिए. आता एक अर्थपूर्ण वाक्य आपल्याला बनवायचंय. चतुर से काम करे तो सफलता अवश्य मिलती है. चतुर से काम करे, याच्या जागी काय येईल मग आता शुद्ध वाक्य, अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी? चतुराई से काम करने से सफलता अवश्य मिलती है, चतुर होकर काम करने से सफल अवश्य मिलता है, चतुराई से काम करने से सफल अवश्य मिलता है, चतुरी से काम करे तो सफलता अवश्य मिलती है. इथं फक्त फरक काय, मिलता मिलती है बरं का. बघा ओळखा कोणता पर्याय योग्य असेल आपला. चतुर से काम करे तो, ह्याच्यापेक्षा चतुराई से काम करे तो, ठीक है, चतुराई से काम करने से सफलता अवश्य मिलती है. सफलता मिलता नाही, स्त्रीलिंगी आहे तर मिलती येणार. ठीक आहे, पर्याय कोणता योग्य आपला? पर्याय पहिला योग्य. ज्यांना सेशन आवडतंय सेशन लाईक करून घ्यायचंय. विकल्पों में दिए गए किस वाक्य में निम्न शब्द के सही पर्यायवाची शब्द का प्रयोग किया गया है? पर्यायवाची शब्द यानी कि समानार्थी शब्द. पंडित, पंडित या शब्दाचा जो अर्थ आहे त्या तसाच अर्थ दुसऱ्या कोणत्या शब्दाचा आहे तो शब्द एका वाक्यात वापरलाय. बघा, मनीषी मेरे द्वारा पर आए हैं, मनीषी मेरे द्वारा पर आए हैं, मिनीषी मेरे द्वारा पर आए हैं, मनीषी मेरे द्वारा पर आए हैं, मनीषी ज्ञान से पूर्ण है. पंडितला समानार्थी शब्द कोणता आहे आता हिंदीमध्ये? हा, पंडितला समानार्थी शब्द कोणता आहे?
कोणता आहे तर पंडित, हिंदीमध्ये मनीषी, दुसरी वेलांटी. पर्याय कोणता योग्य? पर्याय 3 योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी SSC भरतीसाठी आपलं नवीन चॅनल आहे टिक्कर मराठी SSC exams, याच्यावर सगळे SSC GD चे लेक्चर रोज होत आहे सगळ्या विषयांचे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्यायचे. निम्न में से कौन सा शब्द जानकी का पर्यायवाची नहीं है? जानकी चा समानार्थी शब्द जो नाही तो आपल्याला ओळखायचा आहे. पर्यायवाची म्हणजे आताच बघितलं समानार्थी, जो नाहीये तो ओळखायचा आहे. वैदेही, सीता, सूर्यसुता, जनकसुता. जानकी चा समानार्थी शब्द कोणता नाही? सूर्यसुता म्हणजे सूर्याची मुलगी. जानकी सीताचंच नाव होतं, तिलाच वैदेही असं म्हणतात आणि तीच जनकची मुलगी होती म्हणून जनकसुता सुद्धा आहे. मग सूर्यसुता येणार का? येणार नाही. असं लॉजिकली उत्तर बऱ्याच प्रश्नाचं सुटतंय, फक्त लॉजिक लावायची खोटी असते. ठीक आहे, पर्याय कोणता योग्य आहे? सूर्यसुता, पर्याय 3 योग्य. निम्नलिखित अर्थ को व्यक्त करने वाले मुहावरे का चयन विकल्पों में से कीजिए. निम्नलिखित अर्थ को व्यक्त करने वाला, काय करायचं आपल्याला? व्यक्त करने वाले मुहावरे का चयन विकल्पों में से कीजिए. ठीक है, बहुत खुश होना आहे इथे, काय आहे इथे? बहुत खुश होना याचा अर्थ काय आहे? बहुत खुश होना म्हणजे काय? मुसलो ढोल बजाना, मुंह पर नाक न होना, मैदान हाथ आना, मुंह में तिनका लेना. खूप आनंदित होणे याचा अर्थ काय येईल? इकडे चार पर्याय मधून आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, द्या पटापट उत्तर. बहुत खुश होना यानी कि मुसलो ढोल बजाना, पर्याय 1 बराबर. शहर का आधा भाग डैश डैश चुका है. इस वाक्य में रिक्त स्थान की पूर्ति उपयुक्त वाक्य खंड द्वारा कीजिए. शहर का आधा भाग डैश डैश हो चुका है, जल में निमग्न हो चुका है, जलमग्न हो चुका है, जल से मग्न हो चुका है, पानी में तैर रहा हो चुका है. शहरातला अर्धा भाग काय झालेला आहे? कौन सा पर्याय योग्य? शहर का आधा भाग जलमग्न हो चुका है, पर्याय 2 बराबर. आगे का क्वेश्चन, इस साल व्यापार में बहुत लाभ हुआ. उपरोक्त वाक्य में रेखांकित शब्द के विलोम शब्द का चयन विकल्पों में से कीजिए. विलोम यानी कि विरुद्धार्थी शब्द. आपल्याला काय करायचं इथे आता? लाभ या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे तो आपल्याला पर्यायामधून ओळखायचा आहे. खतरा, फायदा, तकादा, हानी. 8 का कौन सा आंसर बराबर रहेगा?
लाभ होना, इसका विलोम क्या रहेगा? हानि पहुंचना, हानि होना, लॉस होना। ठीक है, पर्याय 4 बराबर। सेशन पसंद आता है तो लाइक कीजिए। आपके लिए हिंदी प्लस मराठी लैंग्वेज में लेके आई हूँ। निम्नलिखित वाक्यांश के लिए सार्थक शब्द क्या होगा? जो व्यक्ति दूर की बात सोचता है, जो व्यक्ति दूर की बात सोचता है, दूरभाषी, दूरबीन, दूरदर्शी, दूरदृष्टि। जो व्यक्ति दूर की बात सोचता है उसे क्या कहते हैं? जो व्यक्ति दूर की बात सोचता है, आपण बोलू त्याला दूरदृष्टीने विचार करतात, बरोबर, लेकिन नहीं, जो व्यक्ति दूर की बात सोचता है उसे कहते हैं दूरदर्शी। पर्याय 3 बराबर। पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी एंड ऑफ इयर सेल पुन्हा एकदा सांगून जातीये की आपली जी काही बॅच आहे SSC GD ची फास्ट ट्रॅक बॅच आहे, मूळ फी आहे 1499. याच्यामध्ये सगळे विषय लाईव्ह स्वरूपात अवेलेबल आहेत. याच्यावर 40% सूट दिले, कारण एंड ऑफ इयर चालू आहे, डिसेंबर महिना शेवटचा चालू आहे वर्षातला, बरोबर, म्हणून तुम्हाला 1499 ची बॅच 899 ला भेटतीये. यासाठी तुम्हाला टिक्कर मराठी ऍप डाउनलोड करावी लागेल. ऍप मध्ये तुम्ही कोर्स बघाल फास्ट ट्रॅक बॅच SSC GD चा, ठीक आहे. मग कोर्स घेण्याच्या वेळेस, बाय कोर्सच्या वेळेस तिथे कुपन कोड यूज करायला येईल DEC40 हा कुपन कोड तुम्हाला तिथे यूज करायचा आहे. ही ऑफर फक्त आणि फक्त एंड ऑफ इयर सेल आहे, म्हणजे या वर्षातल्या शेवटच्या दिवसापर्यंत 31 डिसेंबर पर्यंतच मर्यादित आहे. ज्यांना घ्यायची आहे पटापट घेऊन टाका. पेमेंट करताना काही प्रॉब्लेम आला ऑफिस नंबरवर कॉल करा. दिए गए वाक्यांश के लिए सार्थक शब्द बताइए. जो काम से जी चुराता हो, जो काम से जी चुराता हो म्हणजेच काय, जो मनापासून काम करत नाही त्याला काय म्हणतात? कामचोर, चालाक, निकम्मा या कमजोर. जो काम से जी चुराता है उसे क्या कहते हैं? उसे कामचोर कहते हैं. पर्याय 1 बराबर. निम्नलिखित मुहावरे के उपयुक्त अर्थ का चयन विकल्पों में से कीजिए. धज्जियां उड़ाना यानी कि चंपत हो जाना, प्रयास करना, नष्ट भ्रष्ट करना, क्रोध करना. धज्जियां उडा देना म्हणजे धज्जियां उडाना, त्याचा योग्य अर्थ कोणता असेल? गोंधळ करणे, आरडाओरड करणे, सगळं इकडचं तिकडे करून टाकणे म्हणजेच काय? नष्ट भ्रष्ट करना. धज्जियां उडाना, नष्ट भ्रष्ट करना, पर्याय 3 योग्य. ज्यांना सेशन आवडते मनापासून लाईक करा. <clears throat> पहिल्यांदाच तुम्ही असा युट्यूब चॅनल बघत असाल, तिथे हिंदी व्याकरण तुम्हाला मराठीतून शिकवलं जात आहे. का शिकवलं जात आहे? कारण मुळात तुम्ही आपले मराठीचे स्टुडंट आहात, ठीक आहे. आणि हिंदी व्याकरण हिंदीमधून आहे म्हणून मराठीचे स्टुडंट आहात, तुम्हाला समजावं म्हणून मराठीतून सांगतेय आणि प्रश्न हिंदी व्याकरणाचे आहेत म्हणून हिंदीतून घेतेय. ज्यांना सेशन आवडतंय सेशनला लाईक करून घ्यायचं. हे सगळे PYQ जास्तीत जास्त आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. निम्नलिखित वाक्य के किस शुद्ध में अशुद्धि है? ठीक है, उनकी दृष्टि शून्य आकाश की ओर थी. दृष्टि उनकी शून्य आकाश, ठीक है, किस शुद्ध में नहीं है, क्या है यहाँ पे? किस शब्द में अशुद्धि, कोणता शब्द चुकीचा लिहिला? उनकी दृष्टि शून्य आकाश की ओर थी, कोणता शब्द चुकीचा आहे याच्यामध्ये? इथे शून्य शब्द चुकीचा आहे. पर्याय कोणता योग्य? पर्याय 3 योग्य. निम्नलिखित में से शुद्ध वाक्य कौन सा है? काली गाय अच्छी होती है, काली गाय अच्छा होती है, काली गाय अच्छी होता है, काला गाय, काला गाय अच्छी होती है. आता गाय म्हणजे स्त्रीलिंगी, मग काय येईल बरं? काली गाय, काली गाय, काली गाय, हे झालं कॅन्सल. आणि अच्छा येईल का अच्छी येईल? मग स्त्रीलिंगी आहे म्हणजे अच्छी येणार, अच्छा वाला झाला कॅन्सल. 1 का 3 बरोबर. काली गाय अच्छी होता है का काली गाय अच्छी होती है? स्त्रीलिंगी म्हणजे होता येणार नाही. काली गाय अच्छी होती है, पर्याय 1 बराबर. पुढचा प्रश्न बघायच्या आधी पटापट मला सेशनला लाईक पाहिजे, ज्यांनी अजूनही लाईक केलेलं नाहीये, पटकन फास्ट. ज्यांनी अजूनही सेशनला लाईक केलेलं नाहीये, महत्वपूर्ण क्वेश्चन घेतोय आपण, लाईक करायचे पटकन. तपस्वी ने बहुत तपने के पश्चात यह सिद्धि प्राप्त की है. वाक्य के रेखांकित शब्द के स्थान पर भाववाचक संज्ञा शब्द होगा. तपस्वी ने बहुत तपने के बाद यह सिद्धि प्राप्त की है. तपने या जागेवर काय येईल? तपन, तपभूमी, तपस्या, भूमी, तपस्या, तपोवन. तपस्वी काय करतात बरं? तापतात का? तपस्वी तपस्या करतात ना. तपस्वी ने बहुत तपस्या के पश्चात यह सिद्धि प्राप्त की है. पर्याय 3 बराबर. लोग रंगीन चांदनी में नौका विहार का आनंद ले रहे थे. उपरोक्त वाक्य में रेखांकित शब्द के स्थान पर सरोचित शब्द का चयन विकल्पों में से कीजिए. ठीक है, कोणता पर्याय योग्य असेल? आता इथे अधोरेखित कशाला केलंय तर रंगीन शब्दाला अधोरेखित केलेलं आहे. लोग सुनहरी चांदनी में, लोग रोशन चांदनी में, लोग पीली चांदनी में या लोग धवल चांदनी में. कोणता पर्याय बरोबर असेल? रंगीन शब्द को अधोरेखित किया है, रेखांकित किया है. कौन सा पर्याय सही रहेगा? लोग धवल चांदनी में नौका विहार का आनंद ले रहे थे. पर्याय 4 बराबर. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी SSC भरतीसाठी नवीन चॅनल आहे आपला हा, जिथे तुम्ही आता आहात, टिक्कर मराठी SSC exams. याला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण SSC GD चे सगळ्या विषयांचे लेक्चर या चॅनलवर रोज होत आहेत. आवडीचा प्रश्न आला आता. उतारा गद्यांश, नीचे पूछे गए प्रश्न संख्या 1 से 5 के उत्तर दिए गए गद्यांश के आधार पर दीजिए. थोडा मोठा उतारा आहे, हरकत नाही. बघा, विदेशी भाषाओं या दूसरों की भाषाओं को पढ़ने से पहले अपनी राष्ट्रभाषा और डैश डैश का ज्ञान नितांत आवश्यक है. दुसऱ्या भाषा वाचायच्या आधी आपली भाषा आणि कशाचं ज्ञान आपल्याला गरजेचं आहे आधी? मातृभाषा, अपभाषा, कूटभाषा या भाषा. आपली भाषा आणि कोणती भाषा? मातृभाषा, बरोबर. कोणती मातृभाषा? माझी तर मराठी बुवा, तुमची कोणती आहे सांगा पटापट. पर्याय कोणता बरोबर येणार? पर्याय पहिला योग्य. मग इथं काय येईल? राष्ट्रभाषा और मातृभाषा का ज्ञान आवश्यक है. अपनी भाषा में हृदय बोलता है, इससे माँ की ममता, राष्ट्रीय संबंधों का माधुर्य और अपने को जानने पहचानने की सरलता रहती है. अपनी भाषा में अपनापन रहता है, इसके लिए हमें विशेष भ्रम नहीं करना पड़ता. व्यर्थ की डैश डैश और समय की बर्बादी नहीं करनी पड़ती. आपल्या भाषेमुळे कशाची बर्बादी नाही करावी लागत? माथा पिट्टन, माथा पच्ची, माथा घिसणं आणि माथा टेकणं. आपली स्वतःचीच भाषा आहे, त्यामुळे आपल्या मनामध्ये जसे विचार येतील तसे आपण धडाधड धडाधड बोलून टाकतो. जे की हिंदी व्याकरण मी शिकवतीये, माझ्या मनामध्ये जे विचार येत आहेत ते पूर्ण मी हिंदीमध्ये व्यक्त नाही करू शकत, कारण माझी मातृभाषा मराठी आहे. मग काय करावं लागतं मला हिंदी व्याकरण बोलण्यासाठी? उगाचच काय करावं लागतं? चार पर्यायातून ओळखा बरं, काय करावं लागतं? काय करावं लागतं? माथापच्ची करावं लागतं. ठीक आहे, आता बघा कशा पद्धतीने तयार झालं. व्यर्थ की माथापच्ची और समय की बर्बादी नहीं करनी पड़ती. हिंदी हमारी मातृभाषा है. आता हे हिंदी व्याकरण आहे म्हणून, ठीक है. हिंदी हमारी मातृभाषा है, इसलिए इसके व्यवहार में हमें जितनी सहजता और सुविधा का बोध होता है, उतनी सहजता और सुविधा का बोध विदेशी भाषाओं में नहीं होता. कारण यह है कि हिंदी हम घर बाहर सभी जगह बोलते, जसं की माझी मराठी, आपली मराठी.
हम घर बाहर सभी जगह बोलते हैं, इसी में हम अपने मन में बातें सोचते हैं. मी पण विचार करताना मराठीतच विचार करते आणि कधी बोलायचं असेल हिंदीमध्ये तर मग ते हिंदीमध्ये ट्रान्सफर करून बोलते. ठीक आहे, चला कुठे होतो आपण? इसी में हम अपने मन में बातें सोचते हैं, किसी डैश डैश भाषा में नहीं. मग कोणती भाषा असेल? कोणत्या भाषेमध्ये आपण आपल्या मनात विचार नाही करू शकत? किसी शहरी भाषा, किसी विदेशी भाषा, किसी देशी या किसी ग्रामीण भाषा. तर बघतोयच आपण, काय बघतोय? स्टार्टिंगच्या पहिल्याच वाक्यामध्ये होतं ते काय? विदेशी भाषा में नहीं सोचते हम हमारे मन में, आपल्या मातृभाषामध्येच विचार करतो ना. विदेशी, पर्याय 2 योग्य. कहाँ पे है? किसी विदेशी भाषा में नहीं. इसलिए भाषा हर तरह की शिक्षा का माध्यम होती है, चाहे वह अन्य किसी भाषा की शिक्षा हो या कला की कारागिरी को. अगर हम कोई विदेशी भाषा सीखते हैं तो अपनी मातृभाषा के माध्यम से नहीं, इसलिए अब हम किसी दूसरी सीखी हुई भाषा को बोलते हैं. तो मातृभाषा में मन में जो हम सोचते हैं वह उसी का डॅश डॅश होता है. आता हे खरं उत्तर येईल जे मी करते हिंदी व्याकरण शिकवताना. कोणता पर्याय येईल तिथे बरोबर? काय करतोय आपण मराठीचं हिंदीमध्ये मी काय करतेय? टिप्पण, आलेखन, संक्षेपण का अनुवाद? खूप महत्वाचं आहे. आपण बोलतोय दुसरी भाषा, पण आपली मातृभाषा जर वेगळी असेल, जसं की माझं झालंय, बरोबर, अशा वेळी मग माझ्या मनामध्ये जे मराठीत विचार येत आहेत त्या विचारांचं मी हिंदीमध्ये काय करतेय? टिप्पण, आलेखन, संक्षेपण का अनुवाद? कोणता शब्द बरोबर असेल? पटकन काय करतेय मी ते मराठीचं हिंदीमध्ये काय करतेय? अनुवाद. क्या आएगा यहाँ पे? अनुवाद. ठीक है, कुठे गेला आपला पॅराग्राफ? हाँ, जो हम सोचते हैं वह उसी का अनुवाद होता है, इसलिए इसके बिना हम रह नहीं सकते. यह हमारे दैनिक जीवन के साथ डैश डैश है. काय येईल तिथे मग? दैनिक जीवन के साथ घुली मिली है, चुलबुली है, हिली डुली है या मिली जुली है? आपली भाषा आपल्या आयुष्याबरोबर काय झालेली आहे? काय झालेली आहे? घुली मिली हुई है. ठीक आहे, पर्याय कोणता बरोबर? पर्याय पहिला योग्य.
ठीक आहे, खूप महत्वाचे प्रश्न होते. आता कुठे गेला आपला पॅराग्राफ? यह हमारे जीवन के साथ घुली मिली है. जैसे दूध में पानी घुला होता है, उसी तरह मातृभाषा में भी हमारी माँ का संस्कार, उसका प्यार और मिठास है. अतः अपनी भाषा सर्वोपरि है. भाषाओं के अध्ययन में इसी का सबसे ऊंचा स्थान है. यही कारण है कि सभी सभ्य देशों में शिक्षा मातृभाषा के माध्यम से दी जाती है. प्रत्येक देशामध्ये आपल्या मातृभाषेमध्येच अभ्यासक्रम असतो, बरोबर? ठीक आहे, तर हा होता आपला पॅराग्राफ. याच्यावर आधारित 5 प्रश्न होते, जे की एकदम सोपं असतं हिंदी व्याकरणचा पॅराग्राफ. ठीक आहे, तर हे होते आजचे आपले प्रश्न. माझं शिकवणं तुम्हाला कसं वाटतंय, हिंदी प्लस मराठी कसं वाटतंय ते मला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, आणि आपली TikKar Marathi app आहे, इथेच ह्या सगळ्या PDF तुम्हाला फ्रीमध्ये भेटतायत. कोर्स सुद्धा जो आहे फास्ट ट्रॅक बॅच SSC GD ची, तो सुद्धा कोर्स TikKar Marathi app मध्ये आहे. प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करून घ्या. आणि टेलिग्रामला सुद्धा आपला टिक्कर मराठीचा चॅनल आहे, इथे सुद्धा आपण PDF पाठवतो. काही नोटिफिकेशन आलं असेल, GR आला असेल, ते आपण या टेलिग्राम चॅनलवर पाठवत असतो. तर हे दोन्ही सुद्धा प्रत्येकाने डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर थांबू आज आपण इथे. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी TikKar Marathi SSC exam हा जो काही चॅनल आहे याला सबस्क्राईब करून घ्यायचंय. व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचे आणि मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचे. थांबू आपण इथे. Bye bye, take care, wish all the best. Jai Hind.